दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
केंद्रीय परिवहन मंत्रालयाने ड्रायव्हिंग लायसन्ससाठी नवीन नियमावली जाहीर केली आहे. वाहन चालवण्याचा परवाना देण्याबाबत ही नवीन नियमावली आहे. त्यामुळे वाहन चालकांसाठी आता वाहन चालवण्याच्या परवान्यासाठी नवीन नियम असून दिनांक एक जूनपासून हे लागू झालेत. काय आहे नवीन नियमावली, पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. लायसन्ससाठी आर टी ओमध्ये चकरा मारण्याची गरज नाही. मोटार ड्रायव्हिंग स्कूलला चाचणी घेण्याचे अधिकार. नव्या नियमात वैध परवान्याशिवाय वाहन चालवण्यास दंड बसणार. लायसन्ससाठी अर्ज करताना कमी कागदपत्रे लागतील. त्याचबरोबर W W W dot Sarathi dot Parivahan dot G O V dot in या वेबसाईटवर अर्ज करता येणार. दरम्यान केंद्रीय परिवहन मंत्रालयाने ड्रायव्हिंग लायसन्ससाठी नवीन नियमावली जाहीर केली असून दिनांक एक जूनपासून या नियमावलीची अंमलबजावणी करण्यात आली आहे. मानसी देशमुख, दक्ष न्यूज, Nashik.